Eid ए मिलाद म्हणजे हजरत मोहम्मद पैगंबर यांची जयंती नुकतीच ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. आज पंढरपूर शहरातून तमाम मुस्लिम बंधू भगिनींची या निमित्ताने मोठी जुलूस रॅली काढण्यात आली. यंदाचं वर्ष हे 1500वं जयंती वर्ष असल्यामुळे मुस्लिम बांधव यामध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या मिरवणुकीद्वारे समाजात शांतता आणि एकोपा राखला जावा असा संदेश दिला गेला आहे आणि यामध्ये हजरत मुहम्मद यांच्या जीवन आणि शिकवणुकीबद्दल माहिती दिली गेली. मिरवणुकीमध्ये मुस्लिम बांधव हातात झेंडे आणि बॅनर घेऊन सहभागी झाले होते. यावेळी पंढरपूर शहर पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. बघा या जुलूस रॅलीतील महत्त्वपूर्ण क्षणचित्रे.
उतारो, लाइन से लगा, जो लाइन से आएगा सिर्फ उसी को दिया जाएगा. नारे रिसालत के जानिब से तमाम अफ्रीका में बच्चों का तहे दिल से इस्तकबाल किया जाता है.
सर्व मुसलमान बांधवांना ईद ए मिलाद निमित्त खूप खूप शुभेच्छा. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन, विठ्ठल परिवाराचे नेते आमदार अभिजित पाटील यांच्या वतीने येणाऱ्या सर्व मुस्लिम बांधवांचे सहर्ष सहर्ष स्वागत.
तकलीफ होती है मेरी.